नमस्कार, समस्त चहाप्रेमींचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक लेख वाचून दाखवणार आहे. हा लेख मी 2023मध्ये लिहिला होता. त्याचं शीर्षक आहे टी लाऊंज, we the चहाबाज. मला चहा खूप प्रिय आहे हे सर्वश्रुत आहे, म्हणून तर चहा पुराण निर्माण होत असतं. माझ्यासारखं दीदीला देखील चहा प्रचंड आवडतो. सध्या तिच्या घरी आले आहे. थोडं पावसाळी वातावरण आहे, जरा गारवा जाणवत आहे. मग काय, मी, दीदी और चाय. आता त्यात कौशिकी देखील सामील होत असते, पण तिच्या मूडनुसार. आमच्याकडे सगळ्यांनाच चहाची आवड. आजी, आई, बाबा, दीदी आणि मी. निरशा दुधाचा चहा सकाळी पिणं हा अलिखित नियम. ही सवय अजूनही आहे आम्हा दोघींना. तर आम्ही दोघी काय करतो, थोडा जास्त चहा करतो, त्याचा आस्वाद घेत थोडा थोडा प्यायचा आरामात बसून. ते एक स्वर्गीय सुख असतं. वेगवेगळ्या प्रकारचे चहा पीत आनंद घेणं हे तर असतंच, त्यातून चवीचं सुख मिळतं. पण त्यापुढे जाऊन डोळ्यांना देखील सुख मिळावं म्हणून दीदीने टी लाऊंज तयार केला आहे. त्यात वेगवेगळ्या किटल्या, कप, ट्रे असे सेट आणून ठेवले आहेत. त्या किटल्या तर फार गोड आहेत. सुरेख आकार, नक्षीकाम, रंग, ते पाहूनच खूप छान वाटतं. ट्रेमध्ये मस्तपैकी किटली ठेवायची, डायनिंग टेबलपाशी येऊन बसायचं आणि 2 कप. कप तर इतके आहेत की वेगवेगळ्या प्रहराला वेगळे कप घेऊन चहा पिता येईल. आम्ही दोघीही चहा उत्तम करतो, त्यामुळे कधी मी करते कधी दीदी. असा मस्त फक्कड चहा नजाकतीने किटलीतून कपात ओतायचा आणि त्याचा आस्वाद घ्यायचा. सकाळी काय किंवा संध्याकाळी काय, टी लाऊंजमधून फेरफटका मारून आलं की फ्रेश वाटतं. आणि मग असं म्हणावंसं वाटतं, चहाचा विजय असो, टी लाऊंजचा विजय असो. तर ज्या प्रकारे चहा उकळत असताना असं उकळ्या येतात त्याला, त्या पद्धतीने चहाकडे बघून अशा भावनांना देखील उकळ्या येत असतात आणि त्याच्यातून हे असं काहीतरी सुचत असतं, जे मी आत्ता तुमच्यासमोर वाचून दाखवलं. धन्यवाद.